Jawan Defence Career Academy Wardha. आम्ही तुम्हाला आताच लगेच या महिन्यामध्ये ॲड निघाली की पोलीस भरती होणार आहे. त्यानिमित्त तुम्हाला आम्ही पोलीस भरती विषयी का का असते ते आम्ही तुम्हाला सांगतो.
अच्छा आकाश सर, मी तुम्हाला बऱ्याचदा पाहिलं आहे की तुमचे मुलं तुम्ही आपल्या जिल्हा क्रीडा संकुलात तुम्ही हे घेता, पोरांचं प्रशिक्षण घेतात.
हो. हो.
त्या प्रशिक्षणामध्ये एक तर जसं आता आपण पोलीस भरतीला जायचं म्हटलं तर तयारी करावं लागतं.
हो. बिलकुल.
बिलकुल, म्हणजे तुमची रिटर्नची तयारी असायला पाहिजे, त्यानंतर फिजिकलची तयारी असायला पाहिजे.
हो.
पण आपण काहीदा म्हणजे ज्या मुख्य गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, मेडिकलकडे.
हो.
फिजिकल, मेडिकल, अजून रिटर्न, या तिन्ही विषयाची तुमची पूर्ण हे झाली पाहिजे.
रिटर्न.
जसं कुठला डाग असतो, कुठला हे असतो, हे सगळं निघालं पाहिजे.
हो.
आता तुमचा विषय जर आपण आज या विषयावरती बोलू तर तुमचा जो विषय आहे फिजिकलचा, मी क्रीडा संकुलामध्ये कितीकदा आलो आहे किंवा मी तुमच्यासोबत क्लासेस घेतलेले आहे, तुम्ही पण क्लासेस घेतले आहे, अजून तुमचा रिझल्ट आहे बरेच पोरं.
हो. हो. हो.
आता समजा 100 पोरातून 2 पोरं लागले तो रिझल्ट नाही आहे.
हो.
आता तुम्ही समजा तुमच्याजवळ 30-40 पोरं असतात, त्याच्यातले 5-6 पोरं दरवर्षी लागून राहिले पोलीस भरतीमध्ये.
हो. हो.
म्हणजे त्याच्या मागचं कारण काय आहे? जसं आता आपल्याकडे एखादा विद्यार्थी आला, तो कंटिन्यू आपल्याकडे ज्यावेळेस राहतो, तो 5-6 महिने कंटिन्यू प्रॅक्टिस करतो, तर त्याच्यात आपल्यात इम्प्रुव्हमेंट दिसते.
हो. हम्म. हो. हो.
आता आपण मी असा ऍव्हरेज काढलाय की 10 पोरं येतात आपल्याकडे, एक विषय घेतो आपण, 10 पोरं आपल्याकडे भरतीसाठी प्रशिक्षणासाठी आले शारीरिक चाचणीसाठी.
हो. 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 येतात. हो. हो. हो.
शारीरिक चाचणीनंतर आल्यानंतर 10 मधले आपल्यापर्यंत शेवटपर्यंत म्हणजे भरतीपर्यंत 2 पोरं टिकतात. म्हणजे त्याची सुधारणा तुम्ही करता आणि ते 2 पोरं कंटिन्यू असल्यामुळे प्रत्येक रोज येतात, मेहनत करतात, त्या मेहनतीचं फळ त्यांना अवश्य मिळतं, है ना.
हो. बिलकुल. हो.
बोलते ना की बोला लोहे को आकार देने से पहले उसको गर्म करके उसको क्या बोलते शेप में लाने के लिए बहुत मोड़ना पड़ता है, है ना, तब जाके बंदा पकता है.
हो.
तो अभी थोडासा तुम्ही मला थोडं म्हणजे फिजिकल बद्दल सांगा.
फिजिकल असं असते, पोलीस भरतीमध्ये गोळा 100 मीटर आणि 1600 मीटर असते. 1600 मीटर हे आपल्याला 5:10 मध्ये कंप्लीट करावं लागते, तेव्हा आपल्याला आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क मिळते.
हा.
त्यानुसार 100 मीटरचा आपल्याला 12 सेकंद असते.
हा.
12 सेकंद नाही पण दोन 11:50 असते.
11:50 असते मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर.
हो, 11:50 असते.
हा,
त्याचनुसार आपल्याला गोळा फेकावा लागते 8:50, 8 मीटर 50.
8:50 50 झाला.
हा,
त्याच्यानंतर हा झाला मुलांचा वेळ. आता मुलींचं कसं आहे,
मुलींचं असं असते, मुलींसाठी 2:50चा टायमिंग आहे आउट ऑफ साठी.
800 मीटरचा, 800 मीटरचा.
हो, 800 मीटरचा आउट ऑफ आहे.
ओके. हा
त्याच्यामध्ये जर तीन जे असे टायमिंग वाढत असते त्यानुसार त्याला मार्क भेटत असते.
हा हा
त्याचनुसार मुलींसाठी 14 सेकंद आहे 100 मीटरसाठी.
100 मीटरसाठी.
100 मीटर हे तिला 14 सेकंद मध्ये मारले तिला आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क मिळू शकते. तसेच नुसार तिचा टायमिंग वाढत गेला तर तिला मार्क तसे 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 कमी होत जाते.
हा हा. अच्छा.
त्याचनुसार तिला गोळा फेकायला होते 6 मीटर.
हा.
6 मीटर जर तिने गोळा फेकला तर तिला आउट ऑफ पैकी आउट ऑफ मार्क असते.
Out of. मग आता ही मुलांनी तयारी कशी करावी?
बिलकुल.
म्हणजे जसं आता समजा मुलांचा आपण आता पहिले कसं करू, आता हे फिजिकलचं झालं, आता मुलांचे 3 इव्हेंट आपण याच्यात पकडू, तर 1600 मीटर 20 मार्काचं है ना, तर हे 20 मार्काचा टाइम किती आहे म्हटलं?
हो. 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 5-10.
5:10, 5:10च्या आतमध्ये तो आला, त्याला 20 मार्क भेटतील.
आला तर 20 पैकी 20 मार्क मिळते.
तर हा 20 मार्क भेटायसाठी त्याला म्हणजे कुठले प्रयत्न करायला पाहिजे, कशा पद्धतीने एक्सरसाइज करायला पाहिजे?
त्यानुसार त्याला आता कंटिन्यू जर जो पोरगा कधी प्रॅक्टिस केलेला नसते, आपल्याकडे खूप असे मुलं येत असतात की जे कधी कधीच प्रॅक्टिस करणार आहे, कधी रोडनं धावणार आहे, कधी ज्यावेळेस टाइम भेटला त्यावेळेस धावणार पोरं आहे, ज्यावेळेस भरती निघते त्याच वेळेस पोरं धावायला येते.
हा. बिलकुल बिलकुल बिलकुल.
त्यानुसार आपण त्याचा प्रॅक्टिस ते नसतेच. जो पोरगा 3 वर्षापासून 4 वर्षापासून कंटिन्यू प्रॅक्टिस करताय अशाच पोरगा तो सक्सेस होऊ शकते. कारण त्याचा अभ्यास आणि रिटर्न हे दोन्ही त्याला सेम असलं पाहिजेत की आपण रिटर्न मध्ये बी यावं आणि फिजिकल मध्ये, तोच पोरगा सक्सेसफुल होऊ शकते.
हा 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 हा. बरोबर. बरं, जसं आता काही मुलं कसं करतात, रिटर्न मध्ये त्यांना 100 पैकी 95 मार्क भेटून राहिले, पण इथं फिजिकल मध्ये पण सगळ्यात पहिले मेन महत्वाचं हे आहे का तुम्ही फिजिकल जेव्हा क्वालिफाय कराल तेव्हा तुम्हाला रिटर्नच्या पेपरमध्ये बसता येईल, आहे ना.
हो. त्याच वेळेस तुम्हाला रिटर्न हो. हो हो.
आता हा व्हिडिओ बनवायचा आपला उद्देश काय आहे की ग्रामीण भागातले मुलं जे आपल्या ग्राउंडवर येऊ शकत नाही, जसं आता तुमचं पण एक चॅनल आहे Jawan defence career Academy म्हणून, तुम्ही त्याच्यातलं मी एक्सरसाइज वगैरे पाहतो आणि बरेच लोक तुम्हाला जसं इथं कॉपी करतात, त्यामुळे पण काय घडले आहे, तुम्हाला तसे फोन येतात मधामधात है ना, की सर मी तुमचे व्हिडिओ पाहिले, त्यानंतर मी असं असं पद्धतीची पोलीस भरती दिली, माझं फिजिकल निघालं.
हो हो. हो. बिलकुल. हो हो. हो. हो हो. हो हो. हो.
तर मेन याच्यात म्हणजे असं आपण हे नाही करा, रिटर्नमध्ये रिटर्न किंवा मेडिकलची तयारी म्हणजे तुम्हाला जर द्यायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला फिजिकल पास होणं आवश्यक आहे.
हो. बिलकुल.
ते एक झालं. आता हे 1600 मीटरचं झालं मुलांचं. त्याच्यानंतर नेक्स्ट इव्हेंट आहे 100 मीटर.
100 मीटर.
तर 100 मीटरचं कसं?
100 मीटरसाठी आपल्याला स्टेपिंगची आवश्यकता आहे. कारण स्टेप मेन गोष्ट काय असते, मुलं सर्वजण कोण्या ठिकाणी सिंथेटिक ग्राउंड असते, कोण्या ठिकाणी ग्राउंड असते मातीचं, त्या ठिकाणी मातीच्या ग्राउंडवरती आपण स्पाईक घालून धावू शकतो, पण सिंथेटिक ग्राउंडवर हे आपल्याला यूज करू देत नाही पोलीस भरतीमध्ये.
हा. हम्म. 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 हा.
खास ज्या ठिकाणी एखाद्या एसपीने म्हटलं की याच्यावर स्पाईक आपण चालू देऊ, पण त्यानुसार आपल्याला प्रॅक्टिस करावं लागेल.
बिलकुल. हा हा.
मेन गोष्ट आहे आपल्याला ABC drill, pointer exercise, stair exercise, याने आपली 100 मीटर एवढे आउट ऑफ होऊन जाईल की प्रत्येक आपल्याला जे 11 सेकंद आहे, आपले 12 सेकंद असतील तरी आपण त्यामध्ये कव्हर करू शकतो.
हम्म. हम्म. हा. ते हा.
आपले 3 इव्हेंट आहे, स्टेअर एक्सरसाइज, पॉइंटर आणि एबीसी ड्रिल. यानुसार आपण 100 मीटर आउट ऑफ मारू शकतो आपण 100 मीटर.
एबीसी ड्रिल. हा, 100ची एबीसी वगैरे हे. हा हा हा. आता हे झालं, मेन उद्देश हा झाला. त्याच्यानंतर जसं आता आपण तुमचे आपल्या ग्राउंडवरचे व्हिडिओ मुलं बघतीलच, कसं तयारी करायची, काय करायची.
हो.
त्यानंतर शॉर्टपुट एक मेन हे आहे.
हो. हो.
म्हणजे मला तर कधी कधी असं वाटते की जसं आपण जास्त मुलं काय करतात, 1600 कडे लक्ष देतात, पण 1600 बरोबर 100, 100ची इझी मार्क आहे ना.
हो. हो.
15 मार्क म्हणजे काही तेवढं हे नाहीये. 100 मार्क जसं आता आपण काही काही आपण पाहतो स्प्रिंट, त्याचं म्हणजे काय म्हणते, well beginning is half done.
हो.
जसं तुमची जर सुरुवात जर चांगली झाली 100 मध्ये, तुमची ते क्लॅपकडे किंवा त्या पाठीकडे जर लक्ष असलं, सुरुवात जर तुमची एकदम स्टार्टिंगच पिकअप घेतलं तुम्ही, तर तुम्ही ते अंतर आरामशीर, जसं मुलांचं 11:50, मुलींचं 14 सेकंदात तुम्ही ते अंतर गाठू शकता.
हो. हो. बिलकुल. हो, बिलकुल.
मग यानंतरचं आता 100 मीटर बद्दल तुमचं हे झालं. त्यानंतर हा स्टेअर
एक्सरसाइज, स्टेअर एक्सरसाइज याने आपली 100 मीटर एवढे आउट ऑफ होऊन जाईल की प्रत्येक आपल्याला जे 11 सेकंद आहे, आपले 12 सेकंद असतील तरी आपण त्यामध्ये कव्हर करू शकतो.
हा
आपले 3 इव्हेंट आहे, स्टेअर एक्सरसाइज, पॉइंटर आणि एबीसी ड्रिल. यानुसार आपण 100 मीटर आउट ऑफ मारू शकतो आपण 100 मीटर.
एबीसी ड्रिल, हा 100ची एबीसी वगैरे हे. हा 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 आता हे झालं, मेन उद्देश हा झाला. त्याच्यानंतर जसं आता आपण तुमचे आपल्या ग्राउंडवरचे व्हिडिओ मुलं बघतीलच, कसं तयारी करायची, काय करायची.
हो.
त्यानंतर शॉर्टपुट एक मेन हे आहे.
हो. हो.
म्हणजे मला तर कधी कधी असं वाटते की जसं आपण जास्त मुलं काय करतात, 1600 कडे लक्ष देतात, पण 1600 बरोबर 100, 100ची इझी मार्क आहे ना.
हो. हो.
15 मार्क म्हणजे काही तेवढं हे नाहीये. 100 मार्क जसं आता आपण काही काही आपण पाहतो स्प्रिंट, त्याचं म्हणजे काय म्हणते, well beginning is half done.
हो.
जसं तुमची जर सुरुवात जर चांगली झाली 100 मध्ये, तुमची ते क्लॅपकडे किंवा त्या पाठीकडे जर लक्ष असलं, सुरुवात जर तुमची एकदम स्टार्टिंगच पिकअप घेतलं तुम्ही, तर तुम्ही ते अंतर आरामशीर, जसं मुलांचं 11:50, मुलींचं 14 सेकंदात तुम्ही ते अंतर गाठू शकता.
हो. हो. बिलकुल.
मग यानंतरचं आता 100 मीटर बद्दल तुमचं हे झालं.
हो, बिलकुल.
त्यानंतर एक ग्राउंडची पोझिशन वेगळी असते, है ना, ती पण पोझिशन पाहणं खूप आवश्यक आहे.
हो. हो.
म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करतो, एकाच ग्राउंडवर प्रॅक्टिस न करता वारंवार ग्राउंड चेंज करत राहायला पाहिजे.
चेंज करत राहत. हो. हो.
जसं मुंबई पोलीस च्या भरतीला आपण जातो, तिथे 200 मीटरचा ट्रॅक आहे, आपण इथं 400 मीटरचा ट्रॅक आहे.
बिलकुल.
1600 मीटर ज्यावेळेस मारून राहिलो तर ट्रॅकच्या बिलकुल म्हणजे ते लेन आहे, त्या लेनच्या साईडनी धावावं लागेल, है ना.
आता याच पोलीस भरती, आता मागली पोलीस भरती झाली, त्या ठिकाणी पाऊस असल्यामुळे पोराची ग्राउंडवरची प्रॅक्टिस असल्यामुळे त्याला रोडवर धावं लागलं.
हा हा हा
त्या ठिकाणी ज्या पोराचा आउट ऑफ टाइम आहे त्या पोराचा आउट ऑफ टाइम निघाला नाही.
हा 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 हा
त्यानुसार त्याचं प्रॅक्टिस नव्हतं, कारण की त्याचं प्रॅक्टिस होतं ग्राउंडच्या याच्यावर आणि त्याला रोडची प्रॅक्टिस मिळाली.
हा हा हा
त्याच्यानंतर त्याचं फिजिकल बसलं नाही, कोणी पोरं नाराज झालेत यावेळेस या पावसामुळे, कारण की पावसामध्ये भरती नव्हती घ्यायला पाहिजे, तरी त्यांनी या गव्हर्नमेंटनं भरती घेतली.
हा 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 हम्म हम्म हा आता हा विषय झाला एक महत्वाचा. त्यानंतर आपण शॉर्टपुटकडे वळू. तर हे शॉर्टपुटचं कसं, जसं मुलं येतात, आल्यानंतर त्यांना आपण सांगतो शॉर्टपुट फेकायची टेक्निक बिलकुल इझी आहे, तुम्ही पकडायचं, मानेजवळ लावायचं, फाऊल त्याच्यात जास्त नाही आहे.
हो. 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 हो.
म्हणजे हे 15 मार्क तुम्हाला आरामशीर भेटू शकतात.
आरामात आहे.
आपण जर ज्या पद्धतीने टेक्निक, शॉर्टपुटमध्ये ताकद नाही, काही मुलं का ताकदीच्या बळावर फेकतात, शॉर्टपुटची ताकद आपण कुठून लावायला पाहिजे म्हणजे शोल्डर पासून.
हो. शोल्डर पासून.
शोल्डर पासून म्हणजे त्याला असा म्हणजे असा थ्रो पाहिजे, असा थ्रो आहे ना, जे काही काही जसं आता जसप्रीत बुमरा बनण्याचा प्रयत्न करतो, जसं बॉलिंग टाकल्यावर.
हो हो. खाली असा फेकून देते.
हा हा हा. अजून त्याचा जो अँगल बनतो,
हो
जे आपल्या हातातून गोळा सुटल्यानंतर जमिनीपर्यंत पडेपर्यंत, त्याला आपण ट्रॅजेक्टरी म्हणतो.
हो हो हो
गोळ्या जाण्याची जी ट्रॅजेक्टरी आहे ती बरोबर असायला पाहिजे.
हो
म्हणजे जास्त हाईट जर दिली आपण तो गोळा आपल्या जवळ पडेल.
हो हो
एक तर फ्लॅट दिला आपण, जसा फ्लॅट फ्लॅट मारला असा, म्हणजे असा फ्लॅट मारला तो पण जवळच पडेल.
हो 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 हो. बिलकुल.
बिलकुल सेंटरमध्ये जाऊन जो कलम त्याचा जो उच्चांक आहे बरोबर व्यवस्थित असायला पाहिजे, ज्यावेळेस तो गोळा बरोबर तुमचा जाईल.
हो.
अजून तुम्हाला गोळ्याबद्दल काही सांगायचं आकाश सर?
घोड्याबद्दल मेन गोष्ट आहे त्याची एक्सरसाइज करणं मेन आहे, कारण की हँडस्ट्रिंग एक्सरसाइज हे सर्वात मेन पॉईंट आहेत की आपण त्या गोळ्याला वाढू शकतो.
हा हा हा.
आणि डिप झालं, पुलअप झालं.
डिप्स झालं, पुलअप्स झालं. हा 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 हा
आणि मेन गोष्ट होते तर आपल्या डिप्स मारल्यानंच आपला आउट ऑफ गोळा होऊ शकतो.
हा
नाही म्हणलं तरी दिवसाच्या किंवा ज्या वेळेस आपण प्रॅक्टिस करतो 50 डिप्स मारल्याच पाहिजेत.
हा. हम्म. हा हा हा.
50 डीप 2-2 3-3 सेट मारायचे, आपोआप आपल्या हातामध्ये ताकद येते, तर आपण आपला गोळा आउट ऑफ करू शकतो.
हाताची ताकद, अजून एक टेक्निक, या दोन जर गोष्टी त्या म्हणजे त्या विद्यार्थ्याजवळ जर असली तो विद्यार्थी आरामशीर त्याच्यामध्ये हे करू शकतो.
हो, ह्या तीन गोष्टी. आणि हे मेन गोष्ट काय आहे, गोळ्यातले आपल्या आउट ऑफ आपल्या हातामध्ये मार्क आहेत.
हा.
आपण जर टेक्निक वापरून, आपण जर स्टेप वापरून जर प्रॅक्टिस केली तर आपण आपल्या हातचे मार्क गमावू शकत नाही. आपल्याला जे पाहिजेत 15 मार्क, ते 15 मार्क आपण स्वतः घेऊ शकतो.
हम्म. हा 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 हा. मग तुम्ही ह्या स्टेडियमवरती जसं तिन्ही इव्हेंटची रेग्युलर प्रॅक्टिस घेता का?
हो, रेग्युलर आमचं हप्त्याचं पूर्ण वेगवेगळं शेड्यूल असते.
हा हा हा
प्रत्येक एक सोमवारी वेगळं, मंगळवारी वेगळं, बुधवारी वेगळं, प्रत्येक दिवशी शनिवारी आमचं रोड रनिंग असते.
हा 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 हा.
आमचं पूर्ण हप्त्याचं वेगवेगळं शेड्यूल चालत असते.
आता तुम्ही व्हिडिओ टाकणं त्या तुमच्या चॅनलवरती कमी केले, ते थोडेसे टाका. मी पण बघतो, खूप आवडीने बघतो ते तुमचे चॅनल व्हिडिओवरती, तर कंटिन्यू मध्ये करा.
बिलकुल बिलकुल.
तर आपण कसं करून द्यायचं, जसं आता जसं शहरी भागातली मुलं आहे, तर शहरी भागातल्या मुलापेक्षा हे कसं शिक्षणात थोडेसे हे असतात, म्हणजे शिक्षणात 10वीपर्यंत 12वीपर्यंत शिक्षणाच्या हिशोबाने खूप म्हणजे म्हणजे शिक्षणात म्हणजे चांगले असतात, जसं पर्सेंटेज यांचे चांगले येतात, पण फिजिकल पण महत्वाचं असते.
हो, बिझी असतात. हो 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 हो.
एक ग्रामीण भागातला पोरगा आपल्याजवळ ज्यावेळेस येतो किंवा तो प्रॅक्टिस करतो, त्याचं म्हणजे आपण त्याला 2 ते 3 महिन्यात त्याला आपण आकार देऊ शकतो, है ना.
फिजिकल. हो, बिलकुल बिलकुल.
आता हा शहरी भागातला विद्यार्थी आहे, कारण की याचं दुखणं हे फिजिकल म्हटलं की त्याच्याबरोबर दुखणं दोघं बहीण भाऊच आहे, है ना, असंच आहे ना.
हो, बिलकुल बिलकुल. आपल्याकडे एक मुलगी होती,
हम्म.
तिचं प्रगती ठुटे नाव होतं. त्या पोरीला पायाचा खूप त्रास होता.
हा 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 हा
तिचं वन विभागचं हे होतं, वन विभागमध्ये ते धावू शकत नव्हती, इतकी तिची कंडिशन होती का तिचा पाय एवढा दर्द करायचा.
हा हा हा
तरी बी ते पोरीले सांगितलं की तुला 3 किलोमीटर धावायचं आहे, धावायचं आहे, तरी लंगडत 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 धावाची आणि प्रयत्न जो शेड्यूल सांगितला तो शेड्यूल ते पूर्ण करायचे. आज ते आपल्या Jawan defence career Academy मधून ते सिलेक्ट झाले, वन विभागमध्ये आता कार्यरत आहेत.
कार्यरत आहे, बरोबर आहे. बरेच पोर आहे तुमचे.
हो.
तो लोकेश आहे अग्निवीरमध्ये, अजून बरेच आहे. म्हणजे आपण जर लिस्ट जर असं डोळ्यासमोर ठेवली तर वाचता वाचता आपला व्हिडिओ संपायला अजून वेळ लागेल.
हो हो बिलकुल बिलकुल.
म्हणजे 3 वर्षात तुम्ही एवढी प्रगती केली आहे इथे, तर त्याचा मी हे करतो. एक तुमचं हे झालं. ऍक्च्युली कसं राहते, जसं आता एका साईडचा पाय दुखणं, स्टेपिंगची चुकी.
हो हो
आपण मुलांना कसं म्हणजे ज्यावेळेस आपण 1600 मीटर 800 मीटर ज्यावेळेस मुलींचं मुलांचं ज्यावेळेस राहते तर त्यांच्या स्टेप्स बिलकुल ॲक्युरेट पडल्या पाहिजे.
हो हो
डायरेक्ट म्हणजे नाही, म्हणजे समजा एक आपण एका ज्या दिशेने धावून राहिलो त्या दिशेने आपण पंजावर धावायचं.
हो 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 हो
स्पाइन बोनचा प्रॉब्लेम आहे, हे आहे, ते आहे, दुखणं आहे, ते त्यांना वगैरे येत नाही, असं आहे ना.
हो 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 हो.
आकाश सर, आपला व्हिडिओ मोठा होत आहे. सगळ्यांना सांगा तुमचं channel Jawan defence career academy subscribe अजून लाईक करा, अजून जुळून राहा, है ना.
बिलकुल
बाकी व्हिडिओ पाहण्यापेक्षा असं नाही म्हणत आहे मी, म्हणजे सगळेच व्हिडिओ पहा, पण एका सरांना घेऊन चला. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये डाएट बद्दल बोलू.
बिलकुल बिलकुल
आता हे फिजिकलचं झालं, त्याच्यानंतर रिटर्नचं आहे, त्याच्यानंतर मेडिकलमध्ये पोलीस भरतीमध्ये काय काय पाहतात ते पुढल्या व्हिडिओमध्ये आपण.
बिलकुल.